नमस्कार किसान मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अत्यंत महत्त्वाची बातमी. तर चला वळूया आपण बातमीकडे. पीक नुकसान भरपाईपोटी 1 लाख शेतकऱ्यांना 137 कोटीचे अनुदान. जिल्ह्यात एप्रिल व मे 2024मध्ये अवकाळी पाऊस तर सप्टेंबर 2024मध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानपोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून 226 कोटी 87 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी 1,06,587 शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत 137 कोटी 77 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित 89 कोटी 9 लाखाच्या अनुदानासाठी संबंधित शेतकऱ्यांनी कागदपत्रे पोर्टलवर सादर केली नसल्याने eKYC पूर्ण झालेली नाही. यामुळे शेतकऱ्यांनी eKYCची प्रक्रिया पूर्ण करून हक्काची भरपाई आपल्या पदरात पाडून घ्यावी, असे आवाहन आमदार रणजित सिंह पाटील यांनी केले आहे. नुकसान भरपाई मिळावी याकरिता शासनाच्या पोर्टलवर आतापर्यंत पात्र ठरलेल्या 1,83,623 शेतकऱ्यांपैकी 1,51,650 शेतकऱ्यांची माहिती अपलोड झालेली आहे. अपलोड करण्यात आलेल्या माहितीपैकी आज अखेर 16,463 शेतकरी बांधवांची eKYC होणे बाकी आहे. त्यामुळे उपलब्ध झालेल्या एकूण 226 कोटी 87 लाख रुपयांपैकी वितरण झालेले 137.77 कोटी रुपये वगळता आणखी 89.9 कोटी रुपयेचे वितरित होणे बाकी आहे. पात्र असलेल्या आणि अद्याप पोर्टलवर माहिती न भरलेल्या व eKYC न केलेल्या शेतकऱ्यांनी ती करून घ्यावी, असे आवाहन आमदार पाटील यांनी केले आहे. जिल्ह्यातील 57 पैकी 33 महसूल मंडळात ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024 महिन्यात अतिवृष्टी झाली होती. ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद नाही, तेथेही नदी, नाले आणि ओढ्यांना आलेल्या पुरामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीसाठी आणि केंद्राच्या आपत्ती निवारण निधीचे निकष ठरलेले आहेत. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.